ऑपरेशन थंडर अंतर्गत नागपूर पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. यशोधरा नगर परिसरात एनडीपीएस पथकाने एका मोठ्या अंमली पदार्थ तस्करीचा पर्दाफाश केला आहे. कारवाईत तब्बल एकोणऐंशी किलो शंभर ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून या अंमली पदार्थाची बाजार भावानुसार किंमत तब्बल एकोणवीस लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये एवढी आहे. मुख्य आरोपीला अटक करण्यात आली असून एक आरोपी अद्यापही फरार आहे.
नागपूर शहर पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधात सुरू केलेल्या ऑपरेशन थंडर अंतर्गत यशोधरा पोलीस ठाण्याच्या एनडीपीएस पथकाने मोठी कारवाई केली आहे. उमर फारुख मशिदीच्या मागे शिवशक्ती नगर परिसरात संशयास्पद हालचाल करत असलेल्या एका व्यक्तीवर पोलिसांनी लक्ष ठेवले. कारवाई दरम्यान पंचाच्या उपस्थितीत झडती घेतली असता आरोपीकडून तब्बल एकोणऐंशी किलो शंभर ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. या गांजाची बाजार भावानुसार किंमत तब्बल एकोणवीस लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये एवढी असून याशिवाय मोबाईल फोन, ओमनी कार आणि ऍक्टिवा मोपेड असा एकूण एकवीस लाख सतरा हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणात मोहम्मद अनवर मोहम्मद इस्माईल अन्सारी वय अडोतीस वर्ष, राहणार शिवशक्ती नगर, यशोधरा नगर, नागपूर यास अटक केली आहे. तर इजाज अन्सारी राहणार गरीब नवाज नगर, यशोधरा नगर आरोपी सध्या फरार असून त्याचा शोध पोलिसांनी सुरू केलाय. या प्रकरणात एनडीपीएस कायद्याच्या कलम आठ अ, वीस ब, दोन क आणि एकोणतीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या एनडीपीएस पथकाने ही कारवाई यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. ऑपरेशन थंडर अंतर्गत मिळालेल्या यशस्वी कारवाईमुळे नागपूर पोलिसांच्या कार्यप्रणालीचे पुन्हा एकदा कौतुक होत आहे.